आपण पाहत आहात M24 news.
ऐका हो ऐका, एक मूल एक झाड, आई मला जिल्हा परिषद शाळेतच धाड. सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की आपल्या जिल्हा परिषद शाळा आणि कुरळप केंद्र, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी सर्वांना नम्रतेचं आवाहन करण्यात येते की सर्वांनी आपल्या पाल्याला इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश करण्यासाठी जिल्हा परिषद शाळेतच पाठवा. या ठिकाणी शिक्षण तुम्हाला संस्कृतीचं, आईचं, मायेचं, माऊलीचं, बुट्टीतल्या भाकरीचं मिळणार आणि आमचा मुलगा साहेब होणार. ऐका हो ऐका.
कुरळप जिल्हा परिषद शाळेत शिक्षण परिषद व शाळा पूर्वतयारी मेळाव्याचे आयोजन. कुरळप तालुका वाळवा येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मध्ये आज शनिवार दिनांक 13 रोजी येथे केंद्रस्तरीय शाळा पूर्वतयारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका, माता लीडर, स्वयंसेवक यांनी सहभाग घेतला. तर जिल्हा परिषद शाळा कार्वे व जिल्हा परिषद शाळा डोंगरवाडी यांनी नोंदणी केली. जिल्हा परिषद शाळा आयतोडे बुद्रुक, जिल्हा परिषद शाळा आयतोडे खुर्द यांनी शारीरिक विकास, जिल्हा परिषद शाळा चिकुर्डे व जिल्हा परिषद शाळा ठाणापुढे शाळेने बौद्धिक विकास, जिल्हा परिषद शाळा वशी व जिल्हा परिषद शाळा करंजवडे यांनी सामाजिक व भावनात्मक विकास व भाषा विकास, तर जिल्हा परिषद शाळा जकरायवाडी व शेखरवाडी शाळेच्या वतीने गणनपूर्व तयारी करण्याचे काम केले. राजू राजपूत सर्व विलास चिकुर्डेकर यांनी पालकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संयोजक केंद्रप्रमुख कपिल पाटील यांनी केले, तर नियोजन जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 व जिल्हा परिषद शाळा देवारे वसाहत कुरळप यांनी केले. विषय तज्ज्ञ प्रवीण पाटील यांनी स्वागत केले. प्रास्ताविक केंद्रप्रमुख कपिल पाटील यांनी केले, तर सुधीर बनसोडे यांनी आभार मानले. यावेळी शिक्षिका अनुसया सुतार, कल्पना गोटखिंडे, संपदा सुतार, सौ गायत्री इनामदार यांनी मार्गदर्शन केले.
जिल्हा परिषद शाळा कुरळप या ठिकाणी ऐतोडे बुद्रुक केंद्र आणि चिकोडे केंद्र या दोन्ही केंद्रांचा संयुक्तपणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी सकाळपासून दोन्ही केंद्रामधील सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आणि या दोन्ही केंद्रामध्ये असणाऱ्या शाळांतील लीडर माता आणि त्याचबरोबर भगिनी माता या सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. शासनाचा अशा पद्धतीचा मेळावा आयोजित करायचा मुख्य उद्देश म्हणजे शाळेमध्ये इयत्ता पहिली आणि प्राथमिक स्तरावरती जे विद्यार्थी आपल्याकडे प्रवेश घेतात तर या विद्यार्थ्यांच्यासाठी वातावरण निर्मिती करणे, त्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये कशा पद्धतीनं हसत खेळत नाविन्यपूर्ण असं शिक्षण दिलं जात आहे, शिक्षणामध्ये वेगवेगळ्या नवनवीन संकल्पना कशा राबवल्या जात आहेत त्याची ओळख त्या विद्यार्थ्यांना आणि त्याचबरोबर त्यांच्या पालकांना या ठिकाणी व्हावी असा या मेळाव्याचा उद्देश या ठिकाणी आहे. या मेळाव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आपण लावलेले आतमध्ये पाहू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला बौद्धिक विकास असेल, शारीरिक विकास असेल, मुलांचा वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाचा विकास कशा पद्धतीने करता येतो आणि त्यासाठी कोणकोणते शैक्षणिक साहित्य आपण त्या ठिकाणी वापरतो, कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांच्यासाठी शिक्षण पद्धती आपण त्या ठिकाणी वापरतो, हे सर्व तुम्हाला त्या स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे, धन्यवाद.
प्रथम नमस्कार. आज चिकुर्डे केंद्र आणि ऐतवडे बुद्रुक केंद्र यांचा संयुक्त मेळावा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरळप या ठिकाणी संपन्न होत आहे. या मेळाव्याचं उद्दिष्ट असं आहे की इयत्ता पहिलीमध्ये जी मुलं दाखलपात्र गावामध्ये असतात ती मुलं 100% प्राथमिक शाळेमध्ये यावीत हा त्यामागचा हेतू आहे. त्यासाठी आकर्षक वातावरण निर्मिती व्हावी, पालकांची जागृती व्हावी असा दुहेरी हेतू या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. आणि यासाठी सर्व केंद्रातील सर्व शिक्षक आपापले स्टॉल विविध पूर्ण नाविन्यपूर्ण स्टॉल त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. विद्यार्थी सर्वांगीण विद्यार्थी विकास कशा पद्धतीने मराठी शाळेमध्ये होतो हे दाखवून देण्याचा हेतू या ठिकाणी होत आहे. आणि यासाठी सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते, आपले आभार मानते. धन्यवाद.
M24 live चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. विशेष बातमी, घडामोडी व नाविन्यपूर्ण बातमीसाठी बेल आयकॉन क्लिक करून अपडेट रहा.